Welcome to our channel Career Making Guidance. Maharashtra त्याचबरोबर भारत देशातील तमाम विद्यार्थी आणि पालकांसाठी एक महत्वाची खुशखबर सांगण्यासाठी आलो आहे. एक तर भारत देशामध्ये ऑलरेडी पहिले जे कॉलेजेसची संख्या आहे ती एम्स किंवा ज्याला All India Institute of Medical Sciences, त्याला एम्स असं म्हणतो, की जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे काही कॉलेजेस असतात की ज्या ठिकाणी ऍडमिशन घेणं एक प्रकारचं स्वप्न विद्यार्थ्यांचं असतं. आता या ठिकाणी आज तागायत संपूर्ण भारत देशामध्ये एकंदरीत असणाऱ्या एम्सची संख्या ही वीस एवढी आहे आणि ही यावर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये जे काही भारत देशाचे <clears throat> finance minister आहेत, ज्याला अर्थमंत्री असं म्हणतो, निर्मला सीतारामनजी यावर्षी आणखी चार एम्सची भर टाकण्यासाठीचे घोषणा केलेली आहे आणि त्याच्यासाठीची तरतूद दोन हजार सव्वीसच्या बजेटमध्ये करण्यात आलेली आहे. त्यामध्ये एम्स पुणे हे एक आपल्याला यावर्षी स्थापना होणार आहे. त्याचबरोबर एम्स आसाम, आसाम राज्यामध्ये एक एम्स आपल्याला येणार आहे. त्याचबरोबर एम्स झारखंड आणि एम्स काश्मीर अशा वेगवेगळ्या संस्थांमधील आपल्याला एम्स चार कॉलेजची ऍडिशन होणार आहे. वास्तविक एम्सच्या संदर्भामध्ये आज आपण जर चर्चा करायला गेलं तर एम्स म्हणजे All India Institute of Medical Sciences, म्हणजे त्याला सेंट्रल लेवलवरती ह्याची प्रवेश प्रक्रिया W W W M C C dot N I C dot in या वेबसाईटवरती ऑनलाईन पद्धतीनं आपल्याला रजिस्ट्रेशन करून ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीसाठी दहा हजार रुपये डिपॉझिट आणि एक हजार रुपये फीज आणि एस सी, एस टी आणि ओबीसी कॅटेगरीसाठी पाच हजार रुपये डिपॉझिट आणि पाचशे रुपये फीज भरून आपल्याला यामध्ये प्रत्येक राऊंडमध्ये एंट्री करता येऊ शकत असते. या ठिकाणी आपल्याला एम्स म्हणजेच All India Institute of Medical Sciences हे एम्स दर्जाचे कॉलेजेस आता सध्याच्यापर्यंत टॉप पासून बॉटम पर्यंतची संख्या AIIMS New Delhi, AIIMS Rishikesh, Bhubaneswar, AIIMS Jodhpur, Patna, Bhopal, Raipur, Raebareli, Mangalagiri, Nagpur, Kalyani, Gorakhpur, Bathinda, Guwahati, Hyderabad ज्याला आपण बीबीनगर म्हणतो, एम्स देव देवगड, एम्स राजकोट, एम्स जम्मू, बिलासपूर आणि एम्स मदुराई अशा प्रकारच्या आजपर्यंतच्या जी कॉलेजची संख्या आहे ती संख्या जवळपास वीस एवढी आहे. आणि यावर्षी जर पाहायला गेलं तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजीने चार नवीन एम्सची घोषणा केलेली आहे आणि त्यामध्ये एम्स पुणे हे सुद्धा यावर्षी यावर्षीपासून सुरू होणार आहे. एम्स आसाम, झारखंड आणि काश्मीर या चार एम्सची घोषणा बजेटमध्ये केलेलं आहे. वास्तविक पाहता एखादं एमबीबीएस कॉलेज काढायचं असेल तर गव्हर्नमेंटला किती खर्च येऊ शकतो, तर जवळपास दोनशे कोटी एवढा खर्च येऊ शकतो. परंतु एम्स जर समजा एखादं कॉलेज काढायचं असेल तर त्याच्यासाठीचं बजेट दोन हजार कोटी एवढं असतं. म्हणजे एकंदरीत आपल्याला एम्सचा जो दर्जा असतो तो आंतरराष्ट्रीय दर्जा असतो. या ठिकाणचं मेरिट खूप हायर साईड नसतं, जवळपास सातशेच्या किंवा सहाशे पंच्याण्णवच्या वरती एवढे स्कोर असणाऱ्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया रँक जवळपास दोन ते अडीच हजारच्या आत असेल तर तुम्हाला एम्सचं कॉलेज मिळत असतं. वास्तविक पाहता त्याही कमी पक्ष स्कोर पाहिजे, ओबीसी, ईडब्ल्यू एस वगैरे, तर ओपनचं जो आहे तो दरम्यान <clears throat> दरम्यान एक ते दीड हजार दोन हजार पर्यंत रँक असू शकतो. त्यामुळे एम्सचा जो दर्जा आहे या ठिकाणी फीज आपल्याला बाराशे साठ एवढी टोटल हॉस्टेल मेस सहित असते. टोटल एमबीबीएसचा कोर्स पाच वर्षाचा हॉस्टेल मेस सहित फीस सहित आपल्याला साडेपाच हजार रुपये एवढ्या कमी फीजमध्ये आणि वर्ल्ड क्लास अगदी इंटरनॅशनल किंवा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या हॉस्टेल मेस आणि त्या ठिकाणी सर्व गोष्टी आणि पेशंटचा जो फ्लो असतो तो क्वालिटी पेशंट फ्लो असतो आणि एम्सचा दर्जा म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचं एम्स कॉलेजेस असतात. अशा प्रकारच्या चार एम्सची घोषणा यावरती केंद्रीय जे काही अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामनजींनी केलेले आहे, हे तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्वांसाठी आणखी सहाशे एम्सचे सीट्स सर्व कॅटेगरीनुसार ओपन, ईडब्ल्यू एस, त्याचबरोबर एस ओबीसी आणि एस सी आणि एस टी साठी आपल्याला सीट्स उपलब्ध होणार आहेत. ही खुशखबर देण्यासाठी आलो होतो. अशाच वेगवेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह सेशनसाठी आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना या माध्यमातून मी एक आवाहन करू इच्छितो की आपला हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आजपर्यंत जवळपास चार हजार सातशे पेक्षा जास्त एमबीबीएस ADMISSION आपण केलेले आहेत आणि वेगवेगळ्या शाखांमधून एमबीबीएस ऍडमिशनचं काउन्सिलिंगची पेड प्रोसेस सुरू झालेली आहे आणि NEET UG दोन हजार सव्वीस साठीचा सुद्धा ऍडमिशन प्रक्रियाचा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम सुरू झालाय. ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये अगदी हायर स्कोर पासून अगदी जस्ट इलिजिबल पर्यंत किंवा एलिजिबल न झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ग्रुप सी मधील audiotherapy, speech therapy, occupational therapy, B S L P, B P O आणि फिजिओथेरपी यासारख्या कोर्सेसमध्ये ऍडमिशन शंभर टक्के करून देऊ. जस्ट इलिजिबल विद्यार्थ्यांना सुद्धा मॅनेजमेंट कोट्यामधील एन आर I कोट्यामधील सर्व मार्गदर्शन आपल्याकडे उपलब्ध आहे. ह्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या गरजू विद्यार्थ्यांमध्ये हा व्हिडिओ पाठवा. शंभर टक्के तुमच्या सर्व प्रश्नांचं सोल्युशन एका अंडर रूफ खाली देण्याचा आम्ही प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने सांगून आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.